नमस्कार, मी Pradeep Shivgan. Wa Kamaal या आपल्या कवितांच्या पहिल्याच भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता हा कार्यक्रम कवितांसाठीचा असणार आहे, तुम्हाला माहिती आहे, पण ह्या कविता तुमच्या आहेत. पण कविता म्हटलं की बऱ्याच लोकांचे डोळे उंचावतात, म्हणजे भुवया उंचावतात की कविता मग गर्भितार्थ, मग त्या जाणीवच्या नेणीवेतून असं नाही. खरं तर कविता ही गंमत आहे, गोड गोष्ट आहे, अशा प्रकारे बघायला हवं. त्यामुळे या कवितांच्या कार्यक्रमाचं निवेदन पण तितकंच साधं, तुम्हाला आम्हाला कळेल असं असणार आहे. म्हणजे कविता म्हटलं की त्याचा अर्थ समजायलाच पाहिजेत म्हणून कान टवकारले जातात किंवा लक्ष देऊन ऐकलं जातं, याची खरं तर गरज नाही असं मला वाटतंय. कविताच काय, कुठलीही कला ही अर्थाने समजायलाच हवी असा अट्टहास कशासाठी? मला वाटतं की त्या कलेतली गंमत तुम्हाला कळली की पुरे की. म्हणजे एखादं चित्र आहे, रंग आवडतील त्यातले, त्यातले फटकारे आवडू शकतात, त्यातली गोष्ट कळू शकते, अशी मजा आहे. कवितेत पण तसंच आहे खरं तर. म्हणजे काही कवितांचा नाद फार चांगला असतो. नाद म्हणजे काय, लय म्हणू किंवा यमक म्हणू, ते आवडू शकतं. हां, काही कवितांचा शब्द अर्थ चांगलाच असतो, पण काही कवितांची शब्दरचनाच चांगली असते फक्त, म्हणजे आपल्याला आवडते म्हणून. काही कविता गायल्या फार चांगल्या जातात. अशी अनेक अंग कवितांची जी आपल्याला समोर बघताना दिसतात ती आवडली तरी पुरे की, किंवा मजा म्हणून, गंमत म्हणून पण कविता ऐकूया. कविता एक वेगळीच गंमत आहे. बघूया, या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की सर्वसामान्य माणसांपर्यंत ही कविता गोडपणाने पोहोचावी, त्यांना आनंद देणारी असावी, त्यांना विचार करायला लावणारी असावी, त्यांना काहीतरी कळावं म्हणून प्रयत्न करू पाहणारी असावी. अशा मस्त, छान, सहज, सोप्या भाषेत आपण कविता ऐकणार आहोत. कविता ऐकवणार आहेत कवीच, म्हणजे तुम्हीच लोक. मी फक्त मला कशा वाटतात, तुम्हाला कशा वाटतात हे सांगायला मध्ये थांबलेलो आहे. आता कविता म्हटलं की निसर्ग आलाच. म्हणजे मी असं बऱ्याचदा वाचलंय, ऐकलंय की निसर्ग हा ह्या कवींना साथ घालत असतो, म्हणजे अनेक कलाकारांना. आता साथ घालत असतोय असं परत अलंकारिक म्हणण्यापेक्षा निसर्गात इतकं काय काय आहे ना की त्याला कोणीही आपल्या जगण्याशी जोडून बघू शकतं. म्हणजे बघा ना, रंग आहेत, छायाप्रकाश आहेत, म्हणजे शॅडोज आहेत, आकार आहेत, जसे आपल्या जगण्यात असतात, जीवनात असतात. तर हा निसर्ग आणि कवी यांचं छान नातं आहे. म्हणजे एक कवी नसेल असं कुठला की ज्यांनी निसर्गातल्या कुठल्या घटकाविषयी कधी काही लिहिलं नसेल. निसर्ग सोडून द्या, दिवसभराचे आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ घ्या, हे पण नको, फक्त संध्याकाळ घ्या. संध्याकाळी जर आपण आपल्या खिडकीतून वाकून बघितलं किंवा गॅलरीत उभे राहिलो, अंगणात उभे राहिलो तर काय काय दिसतं आपल्याला? घरांचे आकार, रस्त्यांचे आकार, वळणं, उंच, खुरटी, छोटी, मध्यम झाडं, झाडं नसतील तर इमारतींचे आकार, प्रकाश, संध्या, बरंच काय काय दिसत असतं आपल्याला. आणि प्रत्येकालाही संध्याकाळ काही ना काही जोडलेली असतेच, कशा ना कशा प्रकारे जोडलेली असतेच. अशीच एक संध्याकाळ चंचल काळे यांना दिसलेली आहे. त्यांच्या काही आठवणी त्यांनी त्याला जोडून बघितलेल्या आहेत. म्हणजे काय, तर वा कमाल ह्या आपल्या रेलगाडीच्या कार्यक्रमामध्ये पहिली कविता आपण जी निवडलेली आहे ती पुण्याच्या चंचल काळे यांची. बघूया त्या ही संध्याकाळ आणि आपल्या आठवणी यांची एक सांगड घालून तुमच्यापर्यंत काय पोहोचवतात, त्यांच्याकडूनच ऐकूया ही कविता.
नमस्कार, मी चंचल काळे. मी पुणे येथे राहते, मूळची देवगडची. ReelGaadi या संस्थेसाठी मी माझी मनाच्या किनारी या कविता संग्रहातली एक कविता सादर करते आहे. शीर्षक आहे आठवणी. सांजावलेली उन्हे सोनरंगी तुरे केशरी रान भाळावरी. सांजावलेली उन्हे सोनरंगी तुरे केशरी रान भाळावरी. दाटे उदासी मनाच्या तळाशी जशी दाटली आसमंतावरी. दाटे उदासी मनाच्या तळाशी जशी दाटली आसमंतावरी. घंटा निनादे तिन्ही सांज होता सुरू होतसे आरती मंदिरी. घंटा निनादे तिन्ही सांज होता सुरू होतसे आरती मंदिरी. गोठ्यातुनी हंबरे गाय जैसी तशी वाटुली माय पाहे घरी. गोठ्यातुनी हंबरे गाय जैसी तशी वाटुली माय पाहे घरी. वृंदावनाशी दिवा लागलेला, वृंदावनाशी दिवा लागलेला, तिथे प्रार्थना पर्वजाही सुरू. वृंदावनाशी दिवा लागलेला तिथे प्रार्थना पर्वजाही सुरू. डोळ्यांमध्ये धूर जातो चुलीचा म्हणूनच का अश्रू आले झरू. अस्तास गेलाय आदित्य राणा, अस्तास गेलाय आदित्य राणा, पळाल्या तशा सावल्याही घरी. अस्तास गेलाय आदित्य राणा, पळाल्या तशा सावल्याही घरी. चित्रात त्या रंग ओले मनाचे पडाव्या किती आसवांच्या सरी. चित्रात त्या रंग ओले मनाचे पडाव्या किती आठवांच्या सरी. आता आता म्हणजे आता शहरामध्ये आता इथे उंच सज्जामधुनी दिव्यांची दिसे रांग रस्त्यावरी. आता इथे उंच सज्जामधुनी दिव्यांची दिसे रांग रस्त्यावरी. अंधार येतो दिमाखात येथे, अंधार येतो दिमाखात येथे, दिसे भरजरी साय रात्रीवरी. अंधार येतो दिमाखात येथे, दिसे भरजरी साय रात्रीवरी, दिसे भरजरी साय रात्रीवरी. धन्यवाद.
वाह कमाल. संध्याकाळ आणि यांच्या आठवणी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. खरं तर गावातून शहरात राहायला जे अनेक लोक गेलेले आहेत माझ्यासारखे, तुमच्यासारखे, त्यांना अशा अनेक आठवणी साहजिकच येत असणार आहेत. याच आठवणी नाही, तुम्हाला ही कविता ऐकल्यावर कुठल्या कवितांची आठवण येते का, कुठल्या जागांची आठवण येते का, काही प्रसंग आठवतात का, काही वेगळ्या आठवणी येतात का? अशा सगळ्याच आठवणी शक्य असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की लिहून पाठवा. ही कविता कशी वाटली हे सांगायला विसरू नका, कारण ते कवीपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम आहे. म्हणजे आता ही कविता संध्याकाळची आहे. संध्याकाळची कविता असं म्हटलं, संध्याकाळी हा शब्द आला की मला नेहमी ग्रेसांची एक कविता आठवते. अर्थात तुम्हाला ते गाणं माहितीच आहे, भय इथले संपत नाही मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो तू मला शिकविली गीते. एवढंच नाही, मी नाटक बघत असतो, नाटक खेळत असतो, तर नाटकाशी संलग्न अशा बऱ्याच आठवणी आहेत. एक जर्मन नाटककार, कवी आणि नाटकवाला व्यक्ती होऊन गेला, बर्टोल्ट ब्रेख्त. त्याचं एक वाक्य मला फार आवडतं. तो असं म्हणतो की दिवस अंधारून येतील तेव्हाही गाणं असेल का? हो, तेव्हाही गाणं असेलच, अंधारून आलेल्या दिवसांविषयीचं. मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आपल्या ReelGaadi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Pradeep Shivgan. वाह कमाल. धन्यवाद.